नमस्कार मंडळी, सुप्रभात. कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर आजचा मी daily vlog तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सकाळचे वाजले होते 8 आणि हर्षूला लागली होती भूक. तर त्याने काय माझा पाठलाग सोडला नव्हता, मम्मा काहीतरी खायला दे. तसं तर मी मेथीचे पराठे नाश्त्याला केले होते. मग ज्या दिवशी मी मेथीचे पराठे करते ना त्या दिवशी थोडा वेळाने चहा बनवते, म्हणजे 9-9:30ला. म्हणजे कसं आमचाही नाश्ता होतो आणि चहा ते आम्ही चहासोबतच खातो, त्यामुळे मग चहा त्यावेळेलाच बनवते. आमच्यात काही असं उठल्या उठल्या कोणाला चहाची जास्त सवय नाही आहे. तर हर्षूमुळे मला त्या दिवशी लवकरच बनवावं लागलं. तर सगळ्यांसाठीच बनवून घेऊया म्हटलं, आणि कुठं तिथेच 10 वेळा थांबा किचनवर. तर इथं मी पहिला पराठा हर्षूला भाजून देणार आहे. त्याला इतकी भूक लागली होती की मम्मा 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 नुसतं पाठलागच धरला होता. दिल्यानंतर ना समाधान झाला, एका बागेला बसवून खाल्ला तो. आणि त्याला मेथीचे पराठे म्हणजे थेपले खूपच आवडतात. रोज जरी दिलं ना तरी काय त्याला कंटाळा येत नाही. आणि मेथीचे पराठे खाताना मात्र दमवत नाही, त्याचा तो खातोय हाताने घेऊन. तर आज मी हर्षूचं फक्त हातपायच धुणार होते आणि का हातपाय फक्त धुणार होते हे तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये कळेलच. त्याला सकाळचे त्याचे आजोबा रोज मंदिरात घेऊन जातात. गणपतीचे मंदिर आहे इथं, विठ्ठल रुक्माईचे मंदिर आहे, तिथे घेऊन जातात. मग त्यामुळे मी त्याला त्यांच्याकडे देताना आवरूनच देते तयार करून, कारण की तो एकदा गेला ना की 2 तासानेच रिटर्न घरात येतो. पाण्यात मात्र खेळायला मुलांना खूपच आवडते नाही. दिवसभर जरी हर्षूला पाण्यात दिलं तरी काही नको होणार नाही. आणि त्याला कपडे घालताना ना हे असं काहीतरी खेळणं द्यावं लागतंय, म्हणजे त्यामध्ये तो रुदावतोय आणि त्यानंतर मी त्याला कपडे घालते, नाही तर कपडेच घालूच देत नाहीत. एक 10-15 मिनटं फक्त कपडे घालायलाच लावतोय तो. तुमची पण बाळं अशीच करतात काय? झालं असं चड्डीचं त्याच्या शॉर्टचं बटनच माझ्याच्या निघेना, मग तसंच ओढून ओढून घातली त्याला. तर त्याचे पप्पा त्याला सांगत होते हाय कर हाय कर म्हणून, तर हाय करत आहे बघा तो. <laughs> ते बघा हाय आणि बाय करत आहे. पी दिला आता आणि नमस्कार पण करत आहे. त्याला सवय आहे, पप्पाला बघितलं की त्याच्या काकांना वगैरे बघितलं की नमस्कार करायची सवयच आहे त्याला.
तोपर्यंत आला हर्षूचा दादा. तर आता घरातच खेळू दे म्हटलं, अजून काय आजोबा त्याला घ्यायला आले नव्हते, तोपर्यंत खेळत आहे. असा दिवसभर असा पसारा काढून ठेवतोय बघा. ठेवलं की आणि 2 मिनटात म्हणजे होतं तशी रूम करतोय सगळे. त्याचं आवरलं होतं, म्हटलं इथं जेवणाचं तरी करून घेऊया. तर मी भात आमटी बनवली होती आणि पराठे बनवल्यानंतर त्याच पोळपाटवर एक 4 चपात्या लाटून घेतल्या होत्या आणि सगळं घाण होतं आहे ते म्हणून. तरी ते भाजी काय करावी प्रश्न पडला होता. मग मोडं भिजत घातली होती मी, मोडं आणि बटाट्याची भाजी बनवत होती. तर मोडं बघा मी किती सारखी अशी थोडी थोडी घालत आहे. टेन्शन राहतं आहे ना एक बाईला <laughs> कमी पडू नये त्यासाठी, आणि असं वाटत होतं कमी पडेल म्हणून आणि थोडी घालत होते. तर इथे मी कांदा टमाटर घातला होता, त्यामध्ये बटाटा आणि मोडं घातली होती, चटणी मीठ घातलं होतं आणि थोडीशी कोथिंबीर वरनं टाकणार आहे. गरम मसाला एक थोडाच घातला होता आणि एक अर्धी वाटी पाणी ओतून 3 शिट्ट्या दिल्या होत्या. मस्त अशी भाजी आपली तयार आहे. तर आज ह्यांना आली होती दुधीच्या हलव्याची चटक म्हणून आदल्या दिवशी रात्री दुधी घेऊन आले होते, तेही मोठ्या मोठ्या 2 आणल्या होत्या. हलवा म्हटलं की नाही मला तर टेन्शनच येते, त्याला लई 1 तास 1.5 तास तरी गॅसच्या पुढ्यातनं हलून चालतच नाही हो. तर याला अशी मस्तपैकी धुवून घेतली, सोलून घेतली, ह्याच्या पोटातली अशी सगळी घाण काढली आणि आता याला मी किसून घेणार आहे. त्यांना गाजराच्या हलवापेक्षा दुधीचाच हलवा जास्त जातो आणि चांगला आहे सोडा दुधीचा हलवा, हा हेल्थी पण असतोय, दुधी खावावी. मला हे माहीत आहे, म्हणजे आमच्या मम्मीला वाईचा त्रास आहे नाही, तर ती पण दुधी रोज खाते. तर इथे मी बदाम आणि हे वेलदोडे घेतले होते, ते पिसून घेणार आहे. खवा त्यांनी आणला होता आणि पिस्ता, काजू आणि मनुके घेतले होते आणि ती दुधी किसलेली घेतली होती. तर इथे तूप घेतलेलं आहे मी 1 चमचा, हा मोठा 1 चमचा तूप घेतलेलं होतं. ह्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स, बदाम काही मी असे भाजणार नाही आहे, फक्त हे जे पिस्ता आणि काजू होते ना ते असे तुपामध्ये भाजून घेणार आहे, थोडे ब्राउनिश करून. ह्यामध्ये जे आपण आता ही जी दुधी किसलेली होती ना ती ॲड करायची आहे आणि ह्याला जवळजवळ 15 ते 20 मिनटं मंद आचेवर शिजू द्यायचं आहे, कारण की दुधी शिजायला थोडा वेळच लागतो आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, कारण की ना हे खूप लागते खाली, मग करपल्यासारखं झालं की त्याची चव बिघडते पूर्ण. आणि हे असं थोडं एकजीव होत आलं ना की ह्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. दूध खवा घालणार आहे मी, दूध नाही घातलं तरी पण चालतं आहे, बट दूध ह्यासाठी घालायचं की आपण पाणी तर घालू शकत नाही शिजण्यासाठी, तर दूध घालायचं, चव पण येते आणि दुधी आतनं शिजते छानपैकी.
तर हे पाहू शकता आपलं झालेलं आहे इथे. तर मी हे बदाम आणि जे वेलदोडे होते ना ते ॲड केलेले आहेत मिक्सरमध्ये ग्राइंड करून. आणि साखर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घालू शकता पाहिजे तेवढी. आणि पिस्ता मी थोडेसे ना खलबत्त्यामध्ये थोडे एक असं थोडंसं बारीक करून घेतलं होतं आणि मी ते काजू आणि मनुके ॲड केले, ते सगळे ॲड केलेले आहे आता. आणि खवा अर्धा ठेवला आहे मी, अर्धाच ह्यामध्ये ॲड केला आहे कारण की दूध पण ॲड केलं होतं ना मी. तर एक 5 मिनटं मस्त असं हलवून घ्यायचं आहे सगळं एकजीव होण्यासाठी. आणि छानपैकी 5 मिनटं बारीक मंदाचेवर ठेवायचं. आणि हे पाहू शकता आपला हलवा असा मस्तपैकी तयार झालेला आहे. आणि हे जे तुम्हाला वाटत असेल ना चिकटसारखं दिसत आहे, तर हे गार झाल्यावर एकदम सुटसुटीत मस्त होतं आहे. तर हे पहा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना व्हिडिओमध्ये पुढे कळेलच तुम्हाला. तर ह्यासाठी मी हर्षूचे फक्त सकाळी हातपाय धुतले होते, कारण की आज आम्ही त्याचं टक्कल करणार होतो. गरमी इतकी वाढलेली आहे ना आणि त्याच्या केसांचा ग्रोथ खूपच आला होता, माने वगैरे केस आले होते, मग घाम मुरून मुरून आणि सर्दी वगैरे होते बाळांना, त्यासाठी आम्ही त्याचं टक्कल करणार होतो. ॲक्च्युली याचं पहिल्यांदा जावळ काढताना ना इतका रडला होता, इतका रडला होता, त्यासाठी मी 2-3 मुलांना पण बोलवून घेतलं होतं धरायला या म्हणून, म्हणजे कसं त्याला पण थोडं बरं वाटेल मुलं आल्यावर. तर हा काय आपला मजेत कट करून घेत होता, छान स्माईल पण द्यायला होता. मला तर अजबच वाटलं <laughs> किती छान स्माईल देत आहे बघा. त्याला ॲक्च्युली मला वाटतं ते ट्रिमर फिरवताना ना गुदुकल्या होत असणार, त्यासाठीच तो इतकी छान स्माईल देत होता. आणि छानपैकी असं माझ्या बाळाचा आता टक्कलू माझा शाकाल झालेला आहे. लहान बाळ घरात असताना एक मज्जाच वेगळी असते ना. तर माझे असे शाकाल टक्कलू कसं दिसत आहे बघा. तर गाईज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.